नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. गुरुवार स्पेशल आज काय म्हणतायत बाबा, काय उत्तर देतायत बाबा आपल्या प्रश्नांची, ते आपल्याला बघायचं आहे. तर चला, 1 1 2 3 4 आणि 5 5 कार्ड दिली आहेत बाबांनी. पण त्याआधी मला तुम्हाला सांगायचं आहे की राशी ब्रेसलेट चालू झालेले आहेत, ग्रुप चालू झालेला आहे, ग्रुपमध्ये सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही बघा. आणि ज्यांना अजून कळत नाहीये कोणतं ब्रेसलेट घ्यावं त्यांनी 1000 रुपये पे करा, ग्रुपमध्ये या, ग्रुपमध्ये संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ मी टाकलेले आहेत. त्यानंतर ठरवा की तुम्हाला काय घ्यायचं आहे, घरातल्या कोणासाठी काय काय घ्यायचं आहे. 2026 साल हे घातक साल आहे बऱ्याच राशींसाठी, तर शक्यतो सगळ्यांना परवडेल अशा गोष्टी मी घेऊन आलेली आहे. तर काही ना काहीतरी राशीचं आपल्याजवळ रेकीचं असावं म्हणून प्रत्येक व्यक्तीनं राशी ब्रेसलेट अथवा जे काही आहे हे 1000 रुपये भरा आणि वरती दिलेल्या नंबरवरती 1000 रुपये भरा, ग्रुपमध्ये ॲड व्हा आणि बघा की माझ्याकडं किती आयटम आहेत या वर्षी राशींसाठी ते. तर चला बघूया आपण. 5 कार्ड दिली आहेत बाबांनी आज. 1 नंबर 2 नंबर तुम्हाला सांगितलं. तर चला काय काय म्हणत आहेत बाबा हे आपण बघूया. तर कार्ड नंबर 1 बाबा काय म्हणत आहेत, तर स्वेच्छा, स्वयं को स्वेच्छा से बाबा को सौंप दीजिए, अपनी अभिलाषित कहानी को नहीं. काय पूर्ण विश्वासानं, सुखात असाल दुःखात असाल काय असाल काही सांगू नका, बाबांना सगळं काही कळतं. फक्त बाबांना स्वाधीन करा तुमचे दुःख पण, तुमच्या अडचणी पण आणि सगळं, की देवानं दिलेल्या, युनिव्हर्सनं दिलेल्या या दुःखासकट मी तुमच्या पायापाशी आलेली आहे आणि ही सगळी दुःख आणि हे सगळं जीवन मी तुम्हाला समर्पित करत आहे, माझ्यासाठी योग्य असेल ते तुम्ही करा, असं बाबांवर सोपवून द्या, तुमच्या गुरूंवर सोपवून द्या. हेच आजच्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओम साईराम. पुढचं कार्ड आहे ते म्हणजे स्वप्न. स्वप्नों के द्वारा मैं अपने साथ संवाद करूंगा. बघा किती ग्रेट की बाबा सांगताय तुमच्या मनातला जो प्रश्न आहे त्याचं उत्तर मी तुम्हाला स्वप्नात देईन. आता बाबाच तुमच्या स्वप्नात येतील का? नाही. जे बाबांना मानत नाहीत त्यांच्या स्वप्नात स्वामी येतील, त्यांच्या स्वप्नात देवी येईल, त्यांच्या स्वप्नात एखादा पुरुष येईल, एखादी स्त्री येईल, एखादी मुलगी येईल, मुलगा येईल, काहीही येईल. पण तुम्हाला जे काही पाहिजे किंवा जिथं अडचण आली आहे त्याचं उत्तर मात्र तुम्हाला स्वप्नातच मिळणार आहे असं बाबा सांगत आहे. तिसरं कार्ड आहे ओम साईराम, त्याचं कार्ड आहे कर्म. काय म्हणतात बाबा? कर्म कार्य कारण भाव हे सजा नाही. तुम्ही आत्ता कोणत्याही कर्मातनं जात आहात, कोणत्याही दुःखातनं जात आहात, तर हे आपल्याच कर्माचे हे मिळत आहे, आपल्याला बक्षीस मिळत आहे. आपण जे वाईट कर्म केली आहेत त्याचंच बक्षीस मिळत आहे. जर चांगले दिवस चालू असतील तर आपण जी चांगली कर्म केली आहेत त्याचंच बक्षीस मिळत आहे. ही कोणतीही परीक्षा नाही, ही कोणतीही शिक्षा नाही. तुम्ही जे केलंय तेच तुम्हाला भोगावं लागतंय. हेच तुमच्या आजच्या प्रश्नाचं उत्तर आहे. कार्ड नंबर 4 काय म्हणतायत? वर्तमान में जीना सीखिए, कल की भ्रांति केवल आज मौजूद है. कल क्या होने वाला है किसी को पता नहीं है, इसलिए आज की भांति जी लीजिए. ऐसा असंच बाबा म्हणत आहेत आपल्याला की उद्या काय होणार आहे, उद्या काय होणार आहे या चिंतेनं मरण्यापेक्षा किंवा या चिंतेनं आपलं स्वतःचं आरोग्य, मन, मूड हे सगळं हे करण्यापेक्षा आज काय मिळतंय आपल्याला, आजचे श्वास मिळालेत आपल्याला, आजचं जीवन मिळालंय आपल्याला, यासाठी बाबांचे आभार माना आणि सर्व काही बाबांवर सोडून द्या. शेवटचं कार्ड आहे, ओम साईराम. शेवटचं कार्ड आहे, बाबा सांगत आहेत भरोसा और आस्था. आपके भय तथा चिंता से मजबूत आपकी आस्था होनी चाहिए. आता तुम्हाला खोटे वाटेल, सकाळपासून तिसऱ्यांदा बाबांनी मला हे कार्ड दिले. पहिल्यांदा डेक काढल्या काढल्या खाली पडलं, दुसऱ्यांदा आत्ता जेव्हा मी डेक मांडत होते त्यावेळी पण खाली आलं आणि आत्ता तिसऱ्यांदा पण तेच हातात आलंय. म्हणजे बघा की कशालाही, कशाची भीती, कशाची चिंता, या सगळ्यांपेक्षा आपली भक्ती ही मजबूत पाहिजे. भले आत्ता आपल्यावर डोंगरा इतकं संकट असेल तरी सुद्धा एक विश्वास पाहिजे की बाबा माझे मला ह्याच्यातनं सोडवणार आहेत. हा विश्वास जर असेल किंवा तुमचे गुरु असतील, तुमचा देव असतील, तुमचे कुणीही असतील ज्याला तुम्ही मानत असाल, तर ते तुम्हाला यातनं सोडवणार आहेत ह्याची तुम्हाला पुरेपूर गॅरंटी पाहिजे, तेवढा विश्वास पाहिजे, तेवढी आस्था पाहिजे की भले येऊ दे, काही दुःख येऊ देत, पण बाबा आहेत, बाबा बघतील. कारण मी काय करते हे बाबा बघतात म्हटल्यावर माझे सुख दुःख जे काही आहे ते बाबांवर अवलंबून आहे, ते बघून घेतील. माझ्यासाठी जे चांगले आहे त्याचेच आशीर्वाद मला बाबा देतील, असंच ह्याचं उत्तर आहे. तर चला, कसं वाटलं कार्ड रीडिंग हे नक्की छान छान कमेंट करून सांगा. त्याचबरोबर राशी ब्रेसलेटचा शांततेनं विचार करा, 1000 रुपये देऊन ग्रुपमध्ये या, ग्रुपमधले माझे व्हिडिओ बघा आणि मग ठरवा तुमच्या घरासाठी काय योग्य आहे, मुलांसाठी काय योग्य आहे, पतीसाठी काय योग्य आहे, हे सगळं ठरवा आणि नंतर तुम्ही खरेदी करू शकता. तर वरती दिलेल्या नंबरवरती फटाफट येऊन आपलं पेमेंट करा किंवा माझ्याशी बोला. मला भेटण्यास, मी तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. श्रद्धा, सबुरी, यांच्याजवळ आहे त्यांनीच या. माझ्याकडं कोणतंही काम अर्जंट होत नाही आणि ज्याला अर्जंटच पाहिजे असतं तर त्या लोकांना जादाची फी भरावी लागेल आणि मग ते तुम्हाला अर्जंट मिळेल. कारण मी कोणतंही ब्लड सप्लाय करत नाही, सलाईन सप्लाय करत नाही, औषधं सप्लाय करत नाही, जेवण सप्लाय करत नाही. ज्या आपल्या भौतिक गरजा आहेत, अर्जंट अर्जंट भूक लागले, अर्जंट हे झाले, असं अर्जंट माझ्याकडं कोणताही ॲटम विक्रीसाठी नसतो. त्यातनंही कुणाला अर्जंटच हवा असेल तर वेगळे 500 रुपये पे करावे लागतील. तुम्ही म्हणाल त्या मिनिटाला मी रेकी करेल आणि म्हणाल त्या मिनिटाला मी कुरिअरमध्ये टाकेल. बाकी विश्वास, श्रद्धा आणि सबुरी ही आहे, त्यांनीच बुकिंग करायचं. बाकी सगळ्यांना ओम साईराम. चला.